सगळ्यांना गणपती आगमनाच्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं स्वागत आहे आणि जे लाईव्हला आले त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक लाईक करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा सगळ्यांनी पटपट. एक कमेंट जर सेंड नाही झाली तर पुन्हा रिटर्न कमेंट करा, कारण कधी कधी काय एक जर कमेंट टाकली तर ती येत नाही आणि जर डबल म्हणजे दोन वेळेस जर टाकली तर मग ती येऊन जाते. कमेंट करा पटपट सगळ्यांनी, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. अमोल दादा हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं, धन्यवाद. फर्स्ट कमेंट केली आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आता फर्स्ट कमेंट केलीच आहे तर स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. सेड हाय हाय हाय, नमस्कार नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे तुमचं. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. लाडा अमोल लाडाने लाईक केलं, धन्यवाद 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 लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना, जे आहेत लाईव्हवर त्यांनी, आणि कमेंट पण करा. फक्त अमोल दादा कमेंट करत आहे.
कोणाकोणाच्या घरी आले गणपती बाप्पा सांगा परत पटपट कमेंट करून. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. अगं तुझा दाजींचा व्हिडिओ किती छान, पण मला एका चॅनलवरून कमेंटच नाही करता आली, मग सेकंड चॅनलवरून जाऊन कमेंट केली बघ. खूप छान सरांचा आणि तुझा व्हिडिओ खूप छान. त्या साडीवरचे सगळेच व्हिडिओ खूप छान आले. हं. झालं का जेवण वगैरे? गौराईला ये माझ्या घरी, सगळ्यांनी या. स्क्री स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना. जेवण झालंय का तुझं? धन्यवाद. जेवण झालंय का? हो जेवण झालं माझं. प्रीती हाय, नमस्कार प्रीतीताई, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे? जेवण झालंय का तुमचं? तीन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. मला पण लाईव्ह घ्यायची होती आता. आता आपण बाहेर डीजे चालू, तर आपण बाहेर डीजे चालू हो का? आमच्याकडे नाही बाई डीजे. हे बघ मी असं डेकोरेशन केलंय, केलंय एवढं असं डेकोरेशन केलंय, कारण मी इथंच गौराई बसवणार आहे आता समोर, कारण गणपती दहा दिवस असतो आणि मग असं म्हणतात की दहा दिवस गणपती असतो. आता गणपती आज आलाय, उद्या राहील आणि मग नंतर तीन दिवस गणपती असतो आणि नंतर तो गौराईला घ्यायला जातो. धन्यवाद धन्यवाद. नंतर तो गौराईला घ्यायला जातो आणि गौराई आल्याच्या नंतर मग गौराई तीन दिवस राहतात, नंतर गणपती बाप्पा जातात. स्वागत आहे तुमचं केंद्रे भाऊ. प्रीती स्वागत आहे ताई, तुमचे व्हिडिओ बघते, मस्त असतं. धन्यवाद धन्यवाद प्रीती, धन्यवाद धन्यवाद. कुठून आहे तुम्ही प्रीती ताई? बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. मापारी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं मापारी दादा. हाय बोला केंद्रे भाऊ, जेवण वगैरे झालंय का? काय चालू आहे मग? येणार आहे का तुम्ही उद्या पैठणला येणार आहे का उद्या?
उद्या येणार आहे का पैठणला तुम्ही? ऋषी पंचमी आहे ना उद्या. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा पटपट. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. सचिन दादा नमस्कार. जेवण झालंय का तुमचं? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. उद्या येणार आहे का केंद्रे भाऊ? तसं सकाळी कॉल करेन मी. प्रीती धन्यवाद धन्यवाद. चॅनल आहे का तुमचं प्रीतीताई? सचिनमुळे गेले का केंद्रे भाऊ? कमेंट करा बरं पटपट. नाशिक ताई हो का? त्या दिवशी बोलल्या होत्या ना गोदाताई की म्हणे आम्हाला जायचंय म्हणे ऋषी पंचमीच्या दिवशी पैठणला. आले उद्या तर या घरी, कारण तो नवरात्रासाठी राजगिरा घेऊन जायचा आहे ना, तर या मग. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. संगीताताई लाईक केले, धन्यवाद धन्यवाद संगीताताई. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हाय अक्का, हाय संजय, संजय दादा हाय, नमस्कार. शिवाजी दादा नमस्कार. प्रीतीताई बोला, स्वागत आहे तुमचं. दाजी कुठे आहे ताई आज? दाजी आहे हो प्रीतीताई, तुम्हाला सांगते एक कॉल आलेला आहे, कारण ते पाणी शोधक आहे, त्यांचं चॅनल आहे, तर ते त्या पाण्याविषयी काहीतरी चालू आहे त्यांच्या गप्पा. तर तुम्हाला सांगते मी नऊ वाजता लाईव्ह घेत असते, तरी मी आज साडे सव्वा नऊचं शेड्यूल करून ठेवलं, पण त्यांचं कॉलवर बोलणं चालूच आहे. म्हटलं त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर लाईव्ह घेईन, पण काय त्यांचं बोलणं चालू आहे. म्हटलं चला आपण करू लाईव्ह सुरू. बसले ते जेवायला तिकडे.
संजय दादा नमस्कार. दीपाली ताई नमस्कार. शिवाजी दादा जय भीम, जय भीम शिवाजी दादा, जय भीम, जय शिवराय. नमस्कार गिरी सीताराम ताई. मी सचिनमुळे नाही, मी त्यांची शोभामुळे आहे. हो का? Okay okay. इथं कसं आहे ना शोभाताई, आहे काय म्हणजे इथं जी I D आली ना तर मग तिचा I D लक्षात नाही येत ना. I D ज्या नावाची असते मला असं वाटतं त्याचा आहे. जेवण झालं का तुमचं शोभाताई? लाईक केले ताई, धन्यवाद. मापारी दादा धन्यवाद. जे बाकी आहेत त्यांनी पण पटपट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं. गणपती स्थापना झाली का सगळ्यांच्या घरी? वैष्णवी ताई खूप खूप स्वागत आहे तुझं. अगं माझी सासूबाई तुझे दाजी गंगापूरला होते माहिती आहे का? चार पाच दिवसा चार दिवसापासून आज आले ते घरी. पण काय माझी लाईव्ह घेणं नाही झाली, तुझी आणि माझी भेट नाही, काय कॉन्टॅक्ट नाही. गंगापूरला ॲडमिट आहे माझे आजोबा, तिथं आहे ना पॅरेलेस पॅरेलेस स्पेशल हॉस्पिटल, तर तिथं आता माझी सासूबाई आणि आजोबा आहेत दोघं. रामकृष्ण हरी. जेवण झालं का वैष्णवी ताई तुझं? कारण तू पण माझ्या लाईव्हला काय आली नाही. अगं माझ्या व्हिडिओवरती नंबर आहे. अगं मला तुझा नंबरच नाही सापडला आणि मी पण तसं आलं नाही. हे आणि माझ्या आत्याबाई म्हणजे माझी सासू, माझे आजोबा, माझे वडील आहे आता तिथं आणि माझी आत्या सासू. हो हो डॉक्टर उवाळे तिथंच आहे बघ, तिथंच आहे ते. पण मी काय आले नाही, हे होते आज हे आले घरी, कारण माझे वडील गेले आज. आणि माझ्या आत्या म्हणजे दोघं बहीण भावंड, यांची आई आणि माझे वडील दोघं आहे तिथं डॉक्टर उबाळे. ठीक आहे हो ताई, नंतर बोलून तुमचे दादा आले आहे. ओके ओके ठीक आहे ठीक आहे शोभाताई. हो का नरेंद्र दादा, ठीक आहे. तुमच्यासारखा भाऊ भेटायला पण नशीब लागतं ना, प्रत्येक बहिणीला नाही भेटत असा भाऊ. गणपती बाप्पा तुझ्या घरी बसले बेटा राधिका. हो हो आले ना मा मावशी, हे काय बसले. तू कधी येणार आहे ताई? अगं मी नाही येणार, मी नाही येणार नाही, कारण त्यांची ट्रीटमेंट कशी सांगितली माहिती आहे का तुला? कारण मी नाही येऊ शकत ना, कारण मग कसं आहे ना, म्हणजे मला तुला माहिती आहे मला आत्यालाच दिलंय आणि माझी सासूबाई तिथं आहे, कंटिन्यू राहणार दहा दिवस. मग इथं घरी माझे सासरे ते यांना म्हणजे जेवणाची त्याची व्यवस्था घरी, त्याच्यामुळे मी नाही जाणार. दहा दिवस तिथं वीस दिवस घरी, दहा दिवस तिथं वीस दिवस घरी. तुझ्या कोणत्या व्हिडिओवर कॉल हे आहे बघ, नंबर मला सांग, मी नंबर शोधते तुझा.
हो ना वैष्णवी ताई, मग काय करणार, असतेत काही नमुने. राधे राधे दत्ता दत्ता, असतेत काही नमुने, मग काय करणार. आता पुन्हा कमेंट केली बरं त्यांनी, पण ती हाईड झाली बघ. मी ब्लॉक नाही केलं, मी फक्त कमेंट डिलीट केली. कुठं बसते कोणाच्या नादाला लागत. राधे राधे बोला केंद्रे भाऊ, मी तुम्हाला विचारते उद्या येणार आहे का तुम्ही पैठणला? हो आता गणपती महालक्ष्मी. कोणत्या व्हिडिओला नंबर नंबर आहे तुझा ते सांग एकदा वैष्णवी ताई. अगं शॉर्ट व्हिडिओवरती आहे ना तेलाच्या ऑर्डरसाठी. हो का? हो ते तेलाच्या व्हिडिओवर मी लक्षच नाही केलं का, तेलाचे व्हिडिओ बघितले आहे तुझे. राम राम फार्म्स, स्वागत आहे तुमचं. घेऊन राहते ते तुझं आहे एक वर्ष. नाही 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 मावशी, ते वनिताताई असो किंवा मावशी, कारण तुम्ही मला काही राधिकाताई बोलता कधी माझी मुलगी आणि जावई म्हणता, म्हणून मी म्हणते की ते मुलगा आहे ना माझ्या भावाचा आहे, माझ्या भैयाचा मुलगा आहे तो, व्हिडिओमध्ये जो असतो का माझ्या भैयाचा आहे. नमस्कार नमस्कार आशिष दादा, गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे वैष्णवी ताई, उद्या कॉल करते मी तुला. माझ्या भावाचा मुलगा आहे तो. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. कमेंट हाईड होत असेल तर पुन्हा रिटर्न कमेंट करा. पॅटर्न लॉक, पॅटर्न लॉक लक्षात नाही आला हो केंद्रे भाऊ, लक्षात नाही आला पॅटर्न लॉक, लक्षात नाही आलं मला काय म्हणायचंय तुम्हाला. मराठीत तरी कमेंट करायची, एवढी इंग्लिश नाही समजत तुम्हाला माहिती आहे ना. आशिष दादा आणि वैष्णवी आशिष दादा नमस्कार, कसा आहे भावा? हाय सागर दादा, स्वागत आहे तुमचं. सागर दादा तुमच्या लाईव्हला मी आले पण मला कमेंट करता येत नाही, माझ्या कमेंट हाईड होत आहे. नमस्कार विठ्ठल दादा. अगं बेटा तू आता छ आहेस आणि मी त्रेपन्न छत्तीस वर्षाची नाही आहे मी, कोणती बोलले मी छत्तीस वर्षाची आहे. तुमची जावई असेल छत्तीस वर्षाची आणि मी त्रेपन्न म्हणून तुला राधिका ताई म्हणते. हो का? वैष्णवी ताई नमस्कार, मी ठीक आहे, तू कशी आहे? बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. त्रेपन्न नाही, माझी आई पण अजून त्रेपन्न वर्षाची नाही आहे मावशी. माझी आई सत्तेचाळीस वर्षाची आहे माझी आई. वैष्णवी ताई मग अशी लाईव्हला आलो तर बोलत नाही होती. वैष्णवी ताई नव्हती का लाईव्हवर की होती? मी पण बरी आहे आशिष दादा. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना पटपट.
अगं वैष्णवी ताई तिथं आहे ना, तुला माहिती आहे का त्या हॉस्पिटल जवळच? अरे दादा तुला माहिती आहे ना सध्या खूप काम आहे. तुझ्याकडे पण गावराई असतात का वैष्णवी ताई? मी मोबाईलवर आता जास्त वेळ राहत नाही, नातीला बघावी लागते राधिका बेटा. हो का? ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्या नंदेची जाऊ आहे बघ तिथंच, तिथंच राहायला गंगापूरलाच. शिक्षिका आहे बघ ती. तुझा नंबर घेतला की तुला सगळं सांगेल. आमचे खूप पाहुणे आहे तिथं. बाकीच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट. ताई तुमचे व्हिडिओ खूप कमेंट अर्धवटच सेंड झाली ना विठ्ठल दादा? कमेंट करा पटपट सगळ्यांनी.